नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चौदा ऑगस्ट सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया तिथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणालीला पाहिलं तर बंगालच्या उपसागरातील जे कमी दाबाचे क्षेत्र आहे ते अजूनही त्या ठिकाणी आहे आणि त्यातून मान्सूनचा आसलगावचा पट्टा हा उत्तर भारताकडे अशा प्रकारे गेलेला आहे आणि उत्तर भारतात पंजाब हरियाणाच्या आसपास पाऊस वाढलेला आहे. यासोबतच शेअर झोन जो आहे तो राज्यात दक्षिणेकडील भागातून मग दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्याच्या आसपासून शेअर झोन गेलेला आहे आणि राज्यात त्यामुळे काही भागांमध्ये गडगडाटासह पाऊस होण्याचा अंदाज आहे. सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, त्यानंतर नांदेड, हिंगोलीचा भाग आहे, जालना आहे, बुलढाणा, जळगाव आहे, धुळ्यातील काही भाग, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग ढगाळ हवामान जास्त प्रमाणात आहे आणि काही ठिकाणी हलक्या सरीसुद्धा पाहायला मिळत आहेत. त्यानंतर मुंबईच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग हे दाटलेले पाहायला मिळत आहेत. बाकी राज्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ हवामान आहे, मात्र सध्या इतर ठिकाणी विशेष पाऊस नाही. येत्या चोवीस तासात जर आपण पाहिलं तर येत्या चोवीस तासामध्ये मराठवाडा विभागात धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली, जालना, परभणी या जिल्ह्यांमध्ये मुख्यत्वे मेघगर्जनेसह मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. त्यानंतर सोलापूर, अहिल्यानगर पूर्व, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे पूर्व भाग, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, गडचिरोली, सोलापूरचा काय भाग असतील, ह्या जो काही पट्टा आहे या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार सरी राहतील, मात्र व्याप्ती काहीशी कमी राहू शकते. त्यानंतर घाटात इकडे सातारा घाट, कोल्हापूर घाट मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. लागतवरती सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या भागांमध्ये जोरदार सरी राहतील. मुंबईच्या ठाणे, पालघरच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस एखाद दुसऱ्या ठिकाणी राहतील. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे एक दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होईल. अंतर्गत भागात हलक्या मध्यम सरीच या जिल्ह्यांमध्ये राहतील. तर गोंदिया आणि भंडाऱ्याकडे एक दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे राहिलेले भाग आहेत या ठिकाणी हलका किंवा हलक्या मध्यम सरी होतील, पण व्याप्ती ही या भागांमध्ये खूप कमी राहण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.